या ठिकाणी तुम्ही सर्वजण हजर झालात, त्याबद्दल भारत ज्ञान विज्ञान समिती, सार्वजनिक वाचनालय पळसे या संस्थेच्या वतीनं तुमचं या ठिकाणी सर्वांच्या मनापासून स्वागत करण्यात येतं. या ठिकाणी मॅडमनी सर्व कल्पना, कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल सगळी कल्पना दिलेली आहे. वाचन चळवळी वाढावी म्हणून हा एक सार्वजनिक वाचनालय पळसे आणि BGS Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि न वाचण्याच्या काळामध्ये असा कार्यक्रम ठेवणं पळशासारख्या गावात, हे खरं म्हणजे त्यांची हिंमतच आहे BGS नाशिकची. कारण एकतर आपल्याकडं समाजामध्ये काहीतरी असं वादग्रस्त विषय असून जर काही विषय ठेवला तर ऐकायला भरपूर लोक जमतात, पण अशा विषयावर काहीतरी जाऊन ऐकणं वगैरे हा विषय अजून वेगळा आहे. आणि याच्याकरता तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आले, मंचावर आले, मान्यवर उपस्थित आहे. या ठिकाणी जातेगावचे सरपंच बाळासाहेब निंदेकर आणि माजी उपसरपंच अशोकराव लेटवानी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना या विषयाची आवड त्यांनी ठेवलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आताच त्यांनी जी माहिती दिली ती अशी की त्यांच्या गावात त्यांनी 1-2 महिन्यापूर्वीच वाचनालय सुरू केलेलं आहे जातेगावला. आणि मला वाटतं डॉक्टर प्रदीप जायभाव यांचं ह्याच्यातलं म्हणजे त्यांना प्रोत्साहन असल्यामुळे याला कदाचित ते झालं असावं. आणि सांगायला आनंद आहे की आमचे BGSचे माणसं ज्या ज्या गावात जातात, ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळं काम करतात, तिथं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात ते, हे याच्यातून दिसून येतं. आणि तुम्हाला जी बी काही मदत लागेल ती आमच्या वाचनालयाकडून, आमच्या कार्यकर्त्यांकडून आम्ही स्वतः तुम्हाला ती त्या ठिकाणी देऊ. आणि वाचनालय चालू ठेवा आणि असाच एक दिवस त्याचा वटवृक्ष कसं होईल, हे अतिशय स्थायी स्वरूपाचं काम आहे, म्हणून आमची विनंती तुम्हाला. या ठिकाणी या विषयावर बोलण्याकरता सुरुवातीला मला विचारलं का तुम्ही या विषयावर बोलता, कुठल्या विषयावर बोलता, तर 6 महिन्यापूर्वी मी नाशिक आकाशवाणी केंद्राच्या कार्यक्रमामध्ये शांताराम नावाच्या पुस्तकावर बोललो, तर ते खूप लोकांना आवडलं होतं. तर सर्वांचं म्हणणं होतं की त्याच्यावर बोलावं, पण त्याच्यावर बोलणं झालेलं असल्यामुळं त्याचे स्टेटमेंट पण पेपरला, मॅगझिनमध्ये असले, आपल्या पेपरला आल्यामुळं तर त्याच विषयावर पुन्हा बोलण्यापेक्षा काहीतरी एक नवीन विषय असा का ज्या विषयावर आपले साधारणतः वाचक असेल, आपले माणसं फिरतील किंवा जातील त्या विषयात, असा एखादा विषय माझ्या डोक्यात होताच. आणि योगायोगानं भिंती आडचं चीन नावाचं पुस्तक माझ्या बघण्यात आलं आणि 2-3 पानं वाचता वाचता ते मी सगळं पूर्ण ज्यावेळेस वाचलं, त्यावेळेस लक्षात आलं का हे पुस्तक थोडं वेगळं आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला चीनबद्दल अजिबात माहिती नाही. आपल्या 140 कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये चीनबद्दल फारशी माहिती नसलेले काही कोट्यावधी लोक आहेत. आपला सख्खा शेजारी येतो, ज्याच्याशी आपलं युद्ध पण झाले 1962 सालामध्ये, त्यांनी युद्धात पण आपल्याला हरवलेलं आहे आणि त्याच्यात आपले हजारो वर्षाचे पारंपरिक संबंध आहे. पण चीन देशाबद्दल आपल्याला अजिबात सुद्धा माहिती नाही. हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं. आणि समजापेक्षा गैरसमजाचा इतका मोठा डोक्यामध्ये काहूर आहे चीन देशातल्या लोकांच्या. हे जाईल कसं आणि हे जर नाही केलं तर काय होईल या जगाचा, हा एक मोठा प्रश्न आहे पुढं. बऱ्याचशा जणांना असं वाटलं की हा कोणता विषय घेतला. हा विषय याच्याकरता घेतला, जर आपण शेती करतो सगळीकडे, आपले शेजारी शेजारी शेती, आपल्या भावबंदकी राहते ना, भावबंदकी वादविवाद राहतात, कशा ना कशावरून बांधावरून राहतात, काही घटनेवरून राहतात. पण शेजारचे दोन शेतकरी काय करतात, जरी भावबंदकी असली तर असं कधी होत नाही का ते एकमेकांना पाठ करून बसतात बांधावर. हे पाठ नाही, एकमेकांना तोंड करून जगत असतात. त्यांनी त्याच्या शेतात काय केलं, मी माझ्या शेतात काय केलं, तो काय करून राहिला, आपण काय केलं पाहिजे, एकमेकाची तुलनेला स्पर्धा सुरू होते. पण तुमचं काही भांडण झालं म्हणून त्याच्या कोणी पाठ नाही करत. आपण काय केलं, एक युद्ध झालं, त्याच्यामुळं त्या देशाकडे त्या देशाचं लोक आणि त्यांची संस्कृती हे एकदम वेगळे लोक आहेत, यांचा आपलं काही त्यांच्याशी संबंध नाही किंवा हे नको, यांचं काहीच माहिती नको आपल्याला, अशा पद्धतीची भावना आपल्या देशातल्या लोकांमध्ये झाल्यामुळं चीनबद्दल फार कमी माहिती आपल्या देशामध्ये. संपूर्ण जगामध्ये शेकडो पुस्तकं दरवर्षी चीनवर प्रकाशित होतात इंग्रजी भाषेमध्ये. मराठी भाषेत माझ्या माहितीप्रमाणे मोजके 7-8 पुस्तकं लिहिले चीनबद्दल आणि ते बी फार थोड्या पृष्ठसंख्येचे, त्याच्यावर सविस्तर माहिती नाही आली. ते पुस्तक वाचल्यानंतर लक्षात आलं का ही गोष्ट आपल्या लोकांना माहिती असावी किंवा सांगितली जावी कुणीतरी, जमेल तशी. म्हणजे माझा असं काही दावा नाही का मला सगळ्या चीन समजला किंवा चीन ही काही वेगळी गोष्ट मी लगेच तुम्हाला सगळी उकल करून सांगणार असं नाही. पण जे बी काही त्याच्यामध्ये थोडंसं मला जाणवलं, समजलं, ते थोडंसं आपल्याला शेअर करावं, सांगावं, आपल्या पोत यावं, हा माझा उद्देश आहे. यामधून थोडी चर्चा जरी सुरू झाली, तुम्हाला कोणाला वाचावंसं वाटलं, कोणाला चीनला जावंसं वाटलं किंवा चीनबद्दल काही मनामध्ये काहूर निर्माण झालं, तरी देखील या कार्यक्रमाचा उद्देश सफल झाला असं माझं मत आहे. एक कायम लक्षात ठेवा, 140 कोटीचा चीन आणि 140 कोटीचा हिंदुस्थान, 280 कोटी लोकसंख्या व्यापलेले हे दोन देश आहेत. या दोन देशाशिवाय जगाचं राजकारण, अर्थकारण, संस्कार आणि जगाची रचना कधीही पूर्णत्वात जाऊ शकत नाही, कायम लक्षात राहू. हे दोन देश जर जगातून बाजूला काढले तर जगामध्ये शिल्लकच काय राहिलं खाली? या दोन देशांची लोकसंख्या म्हणजे 5 खंडांची लोकसंख्या, लक्षात घ्या. अर्धी लोकसंख्या या दोन देशातच आहे जगात. आणि त्यांच्याबद्दलच खूप मोठा गैरसमज, समज खूप मोठे, म्हणून या पुस्तकाचं बोलावं असं मी सांगितलं बेंगलोरच्या मंडळीला, त्यांनी ते मान्य केले, याचा आनंद झाला मला. कारण असं होऊ शकलं असतं का, ते म्हटलं असं काय अवघड विषय तुम्ही आम्हाला सांगू राहिले किंवा आपल्याला, तर त्यांनी ते मान्य केलं, काय हरकत नाही, तुम्ही त्या विषयावर बोला. चीनचं त्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी 2-3 गोष्टीचा थोडासा खुलासा करतो मी. असं का वाटलं मला चीनबद्दल? 3 गोष्टी मला आठवल्या चीनबद्दलच्या लहानपणापासून, काही काळापूर्वी ऐकलेल्या. या 3 गोष्टी मी ऐकल्यामुळं, ते माझ्या लक्षात असल्यामुळं चीनबद्दल आपण बोलावं असं मला वाटतं. कोणत्या गोष्टी त्याचे? चीन हा अतिशय अजब गजब देश आहे हे लहानपणापासून ऐकतो. चीनचे लोक, तिथली संस्कृती ही अगम्य आहे हे लहानपणापासून ऐकतो. चीन हा अतिशय धोकादायक देश आहे हा लहानपणापासून ऐकतो. त्याच्याबद्दलचे काही गैरसमज किंवा समज माझ्या डोक्यात पहिल्यापासून होते. आणि 2 गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या त्या अशा, 1962 सालामध्ये आपलं चीन बरोबर युद्ध झालं, आपण त्याच्यामध्ये पराभूत झालो आणि त्या घटनेचा धसका घेऊन पंडित नेहरू काही दिवसांनी आजारी पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला.